HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
21 जून 2022 रोजी तत्कालीन शिवसेना नेते तथा विद्यमान लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो उठाव या ठिकाणी 1.5 वर्षापूर्वी झाला, त्या उठावाच्या नंतर उबाठा गटाने सुप्रीम कोर्ट विधान भवन या ठिकाणी याचिका दाखल केली. 1.5 वर्ष चाललेला सत्ता संघर्ष, या 1.5 वर्षाच्या सत्ता संघर्षाला आज न्याय मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवसेना कोणाची, शिवसेना पक्ष कुणाचा, धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, हे आज खऱ्या अर्थाने सिद्ध झालेलं आहे.
ज्या बाळासाहेबांनी मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्या काँग्रेस राष्ट्रवादीला थारा दिला नाही त्यांना तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी जवळ केलं, स्वतः मुख्यमंत्री बनण्यासाठी. मग विश्वासघात कोणी केला? तुम्ही केला का आम्ही केला?
मी न्यायदेवतेवर विश्वास ठेवून घटनेने जो अधिकार आपल्याला दिलेला आहे त्या अधिकाराच्या सर्व बाबी तपासून आज विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेबांनी जो निकाल दिला, या निकालाच्या बाबतीत मी नार्वेकर साहेब तसेच सर्व न्याय व्यवस्थेचे आभार या ठिकाणी मानतो. आणि महाराष्ट्र गेल्या अनेक दिवसापासून ज्या प्रतीक्षेत होता, खऱ्या अर्थाने ती महाराष्ट्राची प्रतीक्षा संपली आणि ज्या हिंदुत्वासाठी आदरणीय शिंदे साहेबांनी हा लढा पुढे नेला होता, त्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालं. याबद्दल मी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार या सर्व मंत्रिमंडळाचे, त्याचबरोबर आमचे आशास्थान, लाडके प्रेरणास्थान पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांचे देखील विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला, अनाथाचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथाचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. बाळासाहेबांचा वारसा अंगीकारलाच जन्मभर, उद्धव रूपी पाठबळ लाभले तुला निरंतर. निष्ठेने वाट चालतो झाला जरी उल्का अनाथाचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथाचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
या लढ्याला आज खऱ्या अर्थाने न्याय दिला म्हणून मी न्यायदेवतेचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.